हाय, हॅलो, नमस्कार. मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर सकाळचा स्वयंपाक वगैरे झालेला होता आणि आता किचन आवरायचं होतं. तर म्हटलं भांडी घासण्या अगोदर हे जे दोन प्लांट आहेत, इंडोर प्लांट, एक बांबू ट्री आहे आणि एक मनी प्लांट आहे, तर ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत प्लांट आणि त्याच्यावरती धूळ वगैरे बसलेली असते, तर व्यवस्थित स्वच्छ करून घेतलं तर त्याची वाढ देखील छान होते आणि दिसायला देखील एकदम असे शाईन मारतात ते. तर या इथं बांबू ट्री जो आहे तो आता छान ग्रोथ होते त्याची आणि त्याच्यामधलं जे पाणी आहे ते आठवड्यातून एकदा चेंज करायचं आणि तो व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतला तर तो व्यवस्थित छान देखील राहतो. तर हे याच्यामध्ये जे पाणी वापरायचं आहे ते आपण पिण्याचं पाणी वापरायचं आहे. तर आता मी ते उन्हामध्ये ठेवलेले आहेत आणि त्यानंतर मग भांडी वगैरे स्वच्छ करून घेतली आणि किचन ओटा क्लीन झाल्याशिवाय घरातली कामं झाल्यासारखी अजिबात वाटत नाहीत. तर दूध आमचं थोडंसं लेट येतं, तर दूध देखील गरम करून ठेवलेलं होतं आणि किचन ओटा छान असा क्लीन करून घेतला आणि मशीन देखील लावून घेतली. त्यानंतर माझं शेवटचं काम असतं ते म्हणजे की फरशी पुसून घेणे. तर या इथं मी आता मॉपनी फरशी पुसते, कारण सध्या तरी मी आता मॉपनीच फरशी पुसून घेते. तर त्यानंतर आता मी संध्याकाळी चहा ठेवला, दूध देखील गरम करून घेतलं आणि वातावरण आज देखील पुन्हा पावसाचं झालेलं, एकदम असं म्हणजे गरजत वगैरे होतं आणि हवा देखील छान सुटलेली. तर म्हटलं थोडंसं शूट घेऊया, परंतु यामध्ये व्यवस्थित असा आवाज येत नव्हता.
हाय, हॅलो, नमस्कार. मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर मी चहा वगैरे पिले, फ्रेश झाले. घरातली जी काही माझी कामं असतात संध्याकाळच्या वेळेची, साफसफाई असेल, भांडी लावणं असतील, कपड्यांच्या घड्या, हे सर्व काही झालेलं आहे. आणि आता म्हणजे वातावरण एवढं थंड झालंय आणि हवा सुटली बऱ्यापैकी. म्हटलं लाईट वगैरे जाईल तर आपण आपला स्वयंपाक करून घेऊया. आणि जास्त काही टाइम झालेला नाही, फक्त 5:30 वाजलेत. तर म्हटलं थोडंसं पिलूसाठी देखील काहीतरी खायला बनवूया, कारण तो स्विमिंगवरून आल्यानंतर खूप जास्त त्रास देतो. मम्मी मला भूक लागली. मी स्वयंपाक करत असताना मलाही डिस्टर्ब करतो, त्याचंही म्हणजे लक्ष नसतं क्लासवरती आणि मला स्वयंपाक करताना खूप जास्त डिस्टर्ब करतो. म्हणून म्हटलं तो आज नाही तोपर्यंतच आपण काहीतरी खाऊ बनवून घेऊया आणि मग स्वयंपाक देखील लवकर करून घेऊया, कारण आज हे दुपारी जेवलेले नाहीत. तर पटपट असं मी आवरते आणि स्वयंपाकाला सुरुवात करते. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा. तर इथं मी आता गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवली आणि त्याच्यामध्ये मी हा मखाना रोस्ट करून घेणार आहे. तर हेल्दी देखील आहे आणि आल्यानंतर त्याला खायला देखील होईल. तर इथं मी आता एक चमचा तूप घेतलंय.
तूप थोडंसं गरम झालंय, त्यामध्ये आता आपण अगदी थोडीशी हळद टाकायची आहे. आणि त्याच्यामध्ये थोडासा मखाना मी टाकून घेते. वातावरण एकदम थंड झालंय आणि हवा एकदम अशी मस्त सुटलेली आहे, म्हणजे एकदम झुळूक येते, कारण मी खिडक्या वगैरे सर्व बंद केल्यात, नाहीतर गॅस चालणारच नाही एवढी हवा आहे. तर थोडीशी हळद टाकली आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. त्याच्यामध्ये अगदी थोडंसं आपण मीठ देखील टाकून घ्यायचं आहे. आणि छान असं आपण ते व्यवस्थित क्रिस्पी होईपर्यंत हे तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये आणखीन दोन पदार्थ टाकायचे आहेत, जेणेकरून हे खायला खूप छान लागतं आणि मुलं देखील आवडीने खातात. तर इथं मखाना छान असा क्रिस्पी झालाय. आता गॅस बंद करून घ्यायचा आणि त्यानंतर आपण शेवटी त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट, जेणेकरून मग ते करपलं जाणार नाही आणि ठसका देखील होणार नाही. आणि अगदी थोडासा चाट मसाला टाकायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचंय, कारण ही जी कढई आहे ती गरम असते, त्याच्यामुळे मग हे लाल तिखट ते करपलं जाऊन ठसका उठतो, त्याच्यामुळे मग मी लगेचच आता काढून घेणार आहे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर. हे खायला खूप छान लागतं आणि हेल्दी देखील आहे. तर एकदा तुम्ही नक्की असं तुमच्या मुलांना बनवून द्या, मुलं नक्कीच आवडीने खातील. तसंही मखाना फक्त तुपामध्ये रोस्ट करून दिला तरी लेकरं खातात, परंतु असं काही केल्यानंतर आणखीन मग त्यांना जास्त म्हणजे आवडतं, त्याच्यामुळं काहीतरी थोडासा बदल म्हणून या पद्धतीने देखील मी कधी कधी देते. तर आता हे छान असं तयार झालेलं आहे, तर मी काढून घेते आणि स्वयंपाकाला सुरुवात करते. तर या इथं मी आता अंड्याची भुर्जी बनवायला लागले. तर तेलामध्ये हिरवी मिरची, कांदा हे टाकून परतून घेते आणि कांदा छान असा मऊ झाल्यानंतर त्यामध्ये आपण अंडी फोडून टाकायची आहेत.
तर कढईमध्ये आता मी अंडी वगैरे फोडून घेतली आणि ते छान असे म्हणजे व्यवस्थित तेलामध्ये परतून घेतलेले आहेत, फ्राय करून घेतलेले आहेत. आणि आपण ते व्यवस्थित तयार झाल्यानंतर म्हणजे पूर्ण शिजल्यानंतरच अंड्यामध्ये आपण लाल तिखट वगैरे टाकून घ्यायचं आहे, नाहीतर मग त्याचा वास येतो आणि ती खायला व्यवस्थित लागत नाही. तर छान तेलामध्ये परतून घेतल्यानंतर या इथं मी आता लाल तिखट टाकलं आहे, थोडीशी हळद देखील टाकलेली आहे आणि शेवटी त्यामध्ये थोडासा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. तर ही एकदम चटपटीत अशी अंड्याची भुर्जी खूप छान लागते. या पद्धतीने तुम्ही देखील नक्की कधीतरी ट्राय करा, नक्की तुम्हाला ही रेसिपी आवडणार आहे. सोप्या पद्धतीने बनवलेली आहे परंतु खूप छान लागते. आणि शेवटी थोडंसं मीठ टाकलेलं आहे, कारण कांदा परतत असताना देखील मीठ टाकलेलं होतं, त्याच्यामुळं मग चवीपुरतं आता मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आता शेवटी भरपूर अशी कोथिंबीर देखील कट करून टाकलेली आहे.
तर आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं आपण त्याला म्हणजे वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण अंडी फोडल्यानंतर लगेच त्याच्यावरती झाकण वगैरे ठेवायचं नाही. आणि भुर्जी बनवताना थोडंसं तेल जास्त वापरायचं, जेणेकरून अंड्याचा जो उग्र वास असतो तो म्हणजे त्या भाजीमध्ये राहत नाही. तर आता झाकण ठेवलं आणि त्याला छान अशी वाफ देऊन घेतलेली आहे. तर बाजूच्या गॅसवरती मी लगेचच आता ज्वारीच्या भाकरी बनवून घेत आहे. तर रात्रीच्या जेवणामध्ये म्हणजे 99% आम्ही भाकरीच खातो, कारण 2 वेळेस तरी पोळी खाल्लेली असते म्हणजे चपाती. तर रात्रीच्या जेवणामध्ये ज्वारीची भाकरी असते आमच्याकडे. तर या इथं आता मी छान अशा ज्वारीच्या भाकरी बनवून घेते. तर ज्वारीची भाकरी बनवायची जी रेसिपी आहे ती या अगोदर मी स्पेशल व्हिडिओ कधीच टाकलेला नाही, परंतु ज्या काही मुली नवशिक्या आहेत त्यांच्यासाठी नक्की या पद्धतीने जर भाकरी बनवल्या तर त्यांना देखील छान येतील आणि खूप मस्त देखील लागतात चवीला. तर ज्वारीच्या भाकरीला पाणी वगैरे लावून घेतलं आणि आता मी त्याची पलटी करून घेतली. तर व्यवस्थित आपण भाजून घ्यायचं आहे तव्यावरती आणि नंतर मी गॅसवरती देखील भाजून घेते.
तर या
इथं तुम्हाला भाकरी मोठी दिसत असेल, तसं तर पाहिलं तर माझा तवा देखील मोठा आहे आणि म्हणजे आमच्या गावाकडं तरी चपात्या भाकरी हे मोठ्या मोठ्याच बनवल्या जातात, कारण छोट्या भाकरी किंवा छोट्या चपात्या म्हणजे सुरुवातीपासून त्या कधी पाहिलेल्याच नाहीत. म्हणजे अगदी छोटे छोटे फुलके वगैरे म्हणजे बनवले जात नाहीत. मोठ्या साईजमध्ये भाकरी चपात्या ह्या देखील म्हणजे आई सासूबाई या दोन्ही घरी म्हणजे मी दोघींकडून देखील मोठ्या भाकरी मोठ्या चपात्याच पाहिलेल्या आहेत. त्याच्यामुळं मग आमच्याकडं तरी याच पद्धतीने मोठ्या मोठ्या भाकरी असतात, एका भाकरीमध्ये पोट भरून जातं. तर माझा स्वयंपाक वगैरे झाला आणि खूप जास्त गरम होत होतं, तर म्हटलं थोडंसं गॅलरीत जाऊया. तर यांची आणि पिल्लूची मी वाट पाहत होते. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.